नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्याकडे सुद्धा अशा प्रकारच्या चिंध्या असतील आणि त्या चिंध्यांचं करायचं काय हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी मी इथे 15 बाय 4 इंच आकाराच्या पट्ट्या कापून घेतल्या आहेत. इथे मी 2 कलरच्या पट्ट्या वापरल्या आहेत. तुम्ही मल्टी कलरच्या पट्ट्यासुद्धा वापरू शकता. इथे मी 6 मरून कलरच्या पट्ट्या आणि 5 स्काय ब्लू कलरच्या पट्ट्या घेतल्या आहेत. त्यानंतर 15 बाय 11 इंच आकाराचे 2 आयत कापून घेतले आहेत आणि त्यामध्ये अस्तर म्हणून मी जुन्या ब्लाऊज पीसचा वापर केला आहे. आता 2 आयताकृती कापड आहेत त्याच्यामध्ये हे अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याला चारही बाजूनी शिलाई देऊन घ्यायची आहे. पण शिलाई देण्याच्या आधी त्याला टाचणी लावून सिक्युअर करून घ्यायचं आहे, कारण का ते आतमध्ये अस्तर वापरले ते हलू नये म्हणून. इथे मी इस्त्रीसुद्धा करून घेतलेली आहे. ते मी आता चारही बाजूनी शिवून घेतलं आहे. आणि जे आता एक्स्ट्राचं कापड राहिलं आहे बाजूनी ते मी आता कट करून घेते. आता ज्या मगाशी आपण पट्ट्या कापून घेतल्या होत्या त्या आता ह्या आयताकृती कापडावरती ठेवून शिवून घ्यायच्यात. त्या कशा शिवायच्यात हे व्हिडिओत दाखवलं आहे मी, त्याप्रमाणे शिवून घ्यायच्या आहेत. मी ह्या पट्ट्या शिवेपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
अशा पद्धतीने ह्या पट्ट्या शिवून झाल्यात. त्याच्यानंतर हे एक्स्ट्रा जे कापड उरलं आहे ते कट करून घेतलं आहे आणि आता ह्या मॅटच्या चारही बाजूनी आपल्याला गोट लावून घ्यायची. आता इथे गोट लावून झाली आहे, आपलं टेबल मॅट तयार झालं आहे. आता मी फिनिशिंगसाठी त्याच्यावरती फक्त जरा इस्त्री मारून घेतली आहे. त्याच्यानंतर हे आपलं टेबल मॅट तयार झालं आहे. हा तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा शिवू शकता, तसेच याचा वापर तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा करू शकता. मी इथे तशाच पद्धतीने केळीचं पानसुद्धा बनवलेलं आहे. त्याचासुद्धा जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा नक्की कळवा.